आज रात्री 4 जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्राला झोडपणार वादळी पाऊस. पाहूया सविस्तर बातमी. मागील काही दिवसांपासून राज्यातील विविध भागात अवकाळी पावसाची रिपरिप सुरू आहे. आज रात्रीही अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या बहुतांश भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि कोमोरियन बेटे, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान बेटे आणि अंदमान समुद्राचा उर्वरित भाग व्यापलाय. पूर्व मध्य बंगालच्या उपसागरातही मोसमी वाऱ्यांची प्रगती झाली आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवसांसाठी पावसाचा अंदाज वर्तवलाय. विदर्भ आणि कोकणात आज आणि उद्या, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात 20 आणि 21 मे रोजी काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आजपासून पुढील 3 दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. कोकणातही तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार सरी, तर नंदुरबार, जळगाव, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलक्या, तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.